कसं वाटतंय आमच्या गावी येऊन? एकदम मस्त. अजून आताशी उतरलोय.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझा थोडा घसा बसला आहे, थोडा ॲडजस्ट करून घ्या. आणि आत्ता मी सध्या आहे नेरूळला. आपलं लग्न वगैरे सगळं व्यवस्थित झालं आहे दीदीचं आणि vlogs तुम्ही नक्की बघितलेच असतील आणि मी आशा करतो ते vlogs तुम्हाला आवडले असतील. तर आजचा जो प्लॅन आहे तो आता आम्ही नेरूळवरून जे आमचे भाऊजी आहेत कुंदन भाऊजी, त्यांच्या गावी जाणार आहे. त्यांचा तिथे गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्हाला इन्व्हिटेशन आहे, तर आम्ही तिथे जाणार आहे. आणि त्या त्यांचा गाव आहे तो मुरुड तालुक्यामधला आदाड गाव आहे. मला बरोबर म्हणजे एकदम कन्फर्म इन्फॉर्मेशन नाही, बट नांदगाव जो आहे त्याच्या आसपास त्यांचं एक गाव आहे आतगाव म्हणून. तर आम्ही आज तिथे जाणार आहे आणि हा जो ट्रॅव्हलिंगचा जो असा व्लॉग असणार आहे, मी जेवढं काय जेवढं काय मला दाखवता येईल सगळं दाखवीन. त्यांचा गाव वगैरे तिथे जाऊन पण तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन देईन. आणि आमचा अजून एक प्लॅन आहे, तिथून आम्ही उद्या उद्या बहुतेक किंवा आज आम्ही आमच्या गावी जाणार आहे. आता सुट्ट्या खूप झाल्या आहेत लग्नामध्ये, तर सुट्ट्या थोड्या कमी भेटल्यात गावी जायला, पण तरी पण पाच सहा दिवसांच्या सुट्ट्या भेटल्या आहेत. तर बघूया जर गावाला जाऊन थोडे थोडा म्हणजे देवी देव देवी वगैरेचे पण वरती पाया पडायला जायचं आहे आणि गाव पण दाखवायचं आहे भाऊजींना. तर दीदी पण येणार आहे आणि भाऊजी पण येणार आहे तिथून. तर बघूया कसं जातोय आपण. आणि आता आपली सात वाजताची गाडी आहे मुरुड, मुंबई सेंट्रल मुरुड. तर बघूया आता आलो तर आहे आम्ही आणि बहुतेक बहुतेक आता सहा पन्नासच्या आसपास झाले. आणि आपल्यासोबत तुम्ही बघू शकता इथे आई आहे, मम्मी आहे आणि मम्मी आहे आणि पप्पा पण आहेत. एक पाण्याची बॉटल आणायला गेले तिथे. आणि आता आपण नेरूळला आहोत. बघू शकता गावी जायचा सीझन किती गर्दी आहे. आता तर खूप गर्दी होती, बरेचसे लोक आता गाडीमध्ये गेले. आपली गाडी कधी येते बघूया. ॲक्च्युली खूप लेट डिसाईड झालं जायचं, म्हणून मग ना पाठची थोडी मागची सीट भेटलेत, एकच पुढची सीट भेटले, ती आता आईला आपण त्याच्यावरती बसू आणि थोडा ॲडजस्ट करून जाऊ. थोडा अगोदर माहिती असतं तर पुढच्या सीट्स भेटल्या असत्या. आणि तिथे जे सगळे लालच गाड्या आहे, म्हणजे लाल डब्बाच आहे, कुठली शिवशाही वगैरे आहे नाही. तर बघूया कसा travel होतो आपला. थोडा आवाज बसलाय, आवाज येतोय की नाही माहिती नाही, बघूया. फायनली आपल्या गाडी भेटलेली आहे आणि बहुतेक बहुतेक पंचेचाळीस मिनटं लेट होती गाडी, पण भेटली आहे आणि जागाही भेटली आहे. लाल डब्बा आहे आणि ठीकठाक आहे गाडी, ठीकठाकच बोलायला लागेल. आपल्या साईडला तर गाड्या अशाच सोडल्यात सगळ्या, म्हणून थोडं आता ॲडजस्ट करून जायला लागेल.
गाडी फुल आहे एकदम, स्टँडिंग आहे तिथे प्रवासी. आणि आताशीच आपण निघालो नेरूळवरून. आणि पप्पा गाडींबद्दल गाडीबद्दल काय बोलाल?
अं, लाल परी आहे. लाल परी, लाल परी
लाल परी आहे पण लाल लाल परी पण अजून सुधारणा पाहिजे की नाही? आपल्या
हा, आता काय डेव्हलपमेंट होते ना आता दिसत, पण आपल्या साईडला अजून लाल परी त्या जुन्या गाड्या त्याच आहेत.
सगळ्या जुन्या गाड्या आहेत, थोडा नवीन म्हणजे ठीकठाक गाड्या सोडायला पाहिजे महामंडळाने. बघू आता काय काय होत आहे प्रवासामध्ये. थोडेफार शॉर्ट्स दाखवीन आणि काय काय मेन मेन हायलाईट असतील ते पण दाखवीन तुम्हाला. तर चला आता भेटूया आपण थोडा वेळानंतरला, आराम करतो थोडा. तर आपण आता पनवेलला पोचलो आहोत आणि मुरुडला जायला ज्या गाड्या आहेत त्या दोन रस्त्यांनी आहेत. एक अलिबाग मार्गे आणि एक दुसरी जी आहे ती रोहा मार्गे. रोहा मार्गे ती खूप वेळ लावते, फिरून जाते, ती रोह्याला होऊन जाते. आणि अलिबाग मार्गे ती अलिबागवरून जाते आणि तिला मला बहुतेक वाटतं चार ते पाच तास लागत असतील. तर आता पनवेलला आलो आहे. गाडी कुठे थांबते, जास्त वेळ कुठे इंटरवल घेते ते बघायला लागेल. काहीतरी छोटा मोठा नाश्ता करून घेऊ, काही खाऊन निघालो नाही. गर्दी बघा, हे सगळे स्टँडिंग आहेत, कारण का गाडी ऑलरेडी बुकड आहे रिझर्वेशननी. एखाद दोन सीट होत्या ते मगाशीच गेलेले. बघू आता. म्हणून रिझर्वेशन काढणं खूप महत्त्वाचं होतं, खास करून या सीझनला तर एकदमच महत्त्वाचं असतं. आता आलो आपण वडखळला, म्हणजे गाडी निघाली वडखळला येऊन. वडखळचा हा जो डेपो खूप छोटा आहे, कधी बघायला भेटत नाही. आपली गाडी स्टॉप घेत नाही ना इथे, आपले आपल्याकडच्या गाड्या स्टॉप नाही घेत ना वडखळला.
नाही नाही,
म्हणून पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा नाही बघितलंय पण खूप रेअरली बघतो.
आपण लेफ्टला जातात तर सरळ.
हा, इथून आता सरळ जातो, आता ती सरळ म्हणजे इथून लेफ्टला जातो आपण, यांची गाडी सरळ जाते अलिबाग मार्गे. हम्म. साडेनऊ, गरमी खूप आहे. साडेनऊच्या आसपास झाले, म्हणजे पावणे आठला गाडी भेटलेली. बहुतेक बहुतेक पावणे दोन तास होत आले ना. गाडी आहे ठीकठाक, रस्ते पण मस्त आहेत ॲक्च्युअली. चांगल्या रस्त्यावरती पण ही गाडी थोडी धक्के देते, म्हणजे गाडीची परिस्थिती त्याच्यावरून कळते. असो, गाडी कुठे पण थांबवली नाही अजूनपर्यंत. बघूया काय नाश्ता करायला भेटला तर. शेंगदाणे वगैरे घेतले आणि सकाळी नाश्ता करून निघालो होतो. भूक तर थांबवतील की नाही गाडी
कुठे
कुठे पण थांबवतील की नाही पुढे?
काय माहिती, अजूनपर्यंत थांबवली नाही. नाश्ता बिष्टा काय कर भेटलंच नाही.
तर इथे आता आपण कार्ले खिंडला आलेलो आणि तुम्ही बघू शकता इथे छोटंसं मच्छी मार्केट आहे. मच्छी मार्केट नाही बोलू शकत, छोटंसं असं थोडंसंच प्रमाणात मच्छी मच्छी विकणारा बसला आहे. आणि इथून मामीचं गाव आहे, इथून मामी
इथून राईटला, राईट साईडला गेलं की
हो मामीचं गाव नारंगी, नारंगी ना, नारंगी टेप.
इथे आपल्या मामीचं गाव. हां, नारंगी टेप.
गावाचं नाव ॲक्च्युली वेगळं आहे, पण नारंगी टेपवरून जायचं आहे असं काहीतरी आहे नाव.
हां
गावाचं नाव आता मी विसरलो.
बरोबर.
आता आपण अलिबागमध्ये आहोत आणि मी सगळं शूट नाही करते, पण आंब्याची एवढी बागा आहेत ना, म्हणजे प्रत्येक सातशे आठशे मीटरवरती एक आंब्याचा बाग आहे. हा रस्ता एकदम ओळखीचा वाटतो, कारण का इथे बऱ्याच वेळा आलेलो कार्ले खिंडला आमच्या गावाला जाताना. तर एकदम व्यवस्थित हा रस्ता आठवतो. जो छोटा चढण आहे ती चढत आहे ती. बहुतेक इथे एक मंदिर सुद्धा आहे असं वाटतंय, असेल तर मी नक्की दाखवेन. तो मंदिर आहे तो इथेच आहे का?
हा इथेच आहे मंदिर तो.
तो वरती म्हणजे घाटा असं म्हणजे चढणावरती आहे, डोंगरामध्ये येतो ना.
हा तो वरती या साईडलाच आहे कुठे.
अच्छा अच्छा. पोचलो रेवदांडा बस स्टॉपला. डेपो आहे छोटासा. अजून इथून पस्तीस ते चाळीस मिनिटाचा प्रवास बाकी आहे अजून, कदाचित जास्त पण. आणि इथे थोडी गाडी खूप अशी रिकामी झाली आहे आणि बाहेर पण मला वाटतं असं आहे बाहेर मुरुडला जाणारी. आपला बोल म्हणजे आपला मुरुडच्या अगोदरचा स्टॉप आहे, म्हणजे तीन चार स्टॉप अगोदर. आता आम्हाला माहिती नाही, कंडक्टरना सांगितलंय. आणि गरमी खूपच होते.
आणि तिथे भेटले सीट, पप्पा बसलेत तिथे आणि इथे मम्मी आणि मामाची मम्मी पुढे बसले. मगाशी अलिबाग स्टँडला पाच मिनटं बोलून पंचवीस मिनटं असेच गेले, म्हणजे पाच मिनटं बोलले, आता ते लोक गेले वीस पंचवीस मिनटासाठी, त्याचा काय प्रश्न नाही, पण सांगून गेले नाही. त्यामुळे बाकीचे जे आता मम्मी वगैरेला वॉशरूमला जायचं होतं ती राहून राहिलं. ते प्रत्येकजण घाबरतो की गाडी गेली तर काय. काशीद beach पप्पा त्या साईडला बसलेत, तिथून थोडा beach चा व्ह्यू आहे, बट एवढा पण क्लिअर नाही कारण का मध्ये खूप सारे कॉटेजेस वगैरे आहेत, तर दाखवता आलं नाही व्यवस्थित. आणि गाडी पण खूप फास्ट चालते, काही कॅप्चर नाही करू शकलो. पण आता आपण काशीद beach च्या जवळच आहे आणि आता वीस मिनिटाचाच रस्ता बाकी आहे आपला डेस्टिनेशनला पोचायला. हे बघा इथे सगळे कॉटेजेस, रूम, रिसॉर्ट, स्टेज सगळे आहेत. तर आता आपण उतरलो आहे उसरळी टेप करून, तिथून आता आपण टमटम केली आहे आणि तिथूनच पाच ते दहा मिनटं, पाच मिनिटावरतीच गाव आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं सामान आणि माणसं इथे दमलीत जाम गरमीमध्ये. मम्मी पण आहे इथे, आई तर आईची हालत लई खराब झाली. आणि जाऊया आता, ऊन पण खूप होतं आणि उतरताना सामान खूप असल्यामुळे तुम्हाला दाखवणं नाही आलं. उसरळी टेप आपल्यासारखंच गाव आहे हा ना, खरसाईसारखं वाटतंय थोडा, आपल्यासारखंच गाव वाटतंय एकदम.
रेडी.
गाडी लय अवस्था गाडीची लय बेकार होती. थोडी चांगली गाडी सुधारणा केल्या पाहिजे ना गाडीमध्ये. आपल्या साईडला तर गाड्या खूप अशाच आहेत सगळ्या, थोडा सुधारणा अजून झाल्या पाहिजे, हालत खराब होते. म्हणजे प्लेन गा प्लेन रस्त्यावरती पण जो आता नवीन हायवे बनवत आहेत बनवलाय त्याच्यावरती पण आम्हाला धक्के लागत होते.
हॅलो. आणि मम्मी पप्पा इकडे आलेले आहेत आमच्या गावी. शुभम चाललंय, शुभमचं सामान उचलणं चाललंय. इथे थोडी गडबड, म्हणजे सकाळपासून आज देवाचं कार्य होतं ते सगळं पार पडलंय, अजून बाकी आहे, त्याचं चाललंय सगळं. कसं वाटतंय आमच्या गावी येऊन? एकदम मस्त. अजून आताच उतरलोय. हे जे आहेत आमच्या वाडकरांचे सगळे देव आहेत, यांचा आज मानपानाचा कार्यक्रम होता. हे मम्मी वगैरे बसलेले आहेत. इथे आहेत आमच्या सासूबाई, या आत्या, या सासूबाई, या पण आत्या सासूबाई.
नमस्कार
नमस्कार नमस्कार. इथे आमचे मामा आणि आमचे अहो काम करतायत, पप्पा पण आहेत इकडे. आणि इथे आमचे भाऊजी दीर भाऊजी. आणि इथे जे आहे ना ते घारे म्हणजे वडे बनवतात, त्याचा प्रोग्राम चाललाय, म्हणजे वडे बनवतात सगळे. आमचे भाऊजी आमच्यासाठी घारे करतायत बघा, छोटे भाऊजी. तेरे बघ इकडे. आणि आमच्या वंश तिथे जे आहे ते घारं तळतात, घारे नाही वडे, एवढे सगळे वडे वडे झाले.
तर आम्ही मगाशीच पोचलो, पण थोडा थकलेलो म्हणून आराम करायला बसलो. त्यानंतर जेवलो पण आणि व्हिडिओ करायचाच राहिला. आणि आत्ता म्हणजे आमचं जेवण झाल्यावरती आम्ही थोडा आराम करायला गेल्यावरती मला आठवलं की व्हिडिओच केला नाही. तर आपल्या भाऊजींच्या घरी इथे मटण बनवलेलं, बोकड कापलेलं. तर ते आता मी तर जेवण झालं, दीदी जेवते तर दाखवतो मी.
आता संध्याकाळी वडे भाकऱ्या करायच्या तर राम राम करायचे.
मस्त झालेलं मटण, आम्ही खाल्ला पण मी शूट नाही केलेला. तर दीदी खाते, कधी खात नाही. कसं वाटतं तुला?
मटन आहे, मटनची ग्रेव्ही खाते, चांगलं आहे.
तुम्ही सांगा कसं वाटतंय?
एकदम tasty, first class, first class,
एकदम टेस्टी. मी स्वतः खाल्ला, मस्त होता एकदम.
एकदम सुंदर, अप्रतिम.
शूट करता नाही आला. हा मटण सुक्का होता आहे म्हणजे, आणि मटणाचा रस्सा. बघा
या जेवायला.
जेव जेव असे सगळे लोक बोलताय इथे. ते हा समोरच हनुमानाचं मारुती मंदिर आहे, हनुमान मंदिर. आणि इथे समोरच घर आहे त्यांचं. आणि इथे मंडप लावून त्यांनी जेवण बनवलं. एक नंबर जेवण होता, मजा आली, एक नंबर. गावठी एकदम. आणि इथे आहे कस्तुरी,
मी कस्तुरी नाही, आर्या आहे.
एकदम कस्तुरी सारखी दिसते आर्या. तू मटण खाल्लास, कसं वाटलं तुला?
मस्त.
बस एवढंच बोलायचं आहे. अरे पाठी बघ.
चिकन कसं होता?
तो फक्त मटनच खातो. आणि मी ऐकलं तू रॅप वगैरे करतो. नाही काय खोटा बोलतो काय? जो गाव आहे, गावाचं नाव उसरली आहे आणि सिमिलर आहे आपल्या गावासोबत. पूर्ण घरं वगैरे एकदम सिमिलर आहेत. ती माणसं पण, जी बोली भाषा आहे ती खूप सिमिलर आहे. आणि आता आपण जातोय ज्या रूमवरती आपण थांबलो तिथे जातोय. मी खास जेवणाचं दाखवायला आणलं, विसरलेलो म्हणून. मस्त आहे जागा एकदम. हे बघा, असं रोड आहे आणि याला घरात थांबलो आपण. हा जो घर आहे हे थांबलोय आणि तुम्ही बघू शकता आंब्याचा झाड. आणि हे बघा कैरी अशी हवेने पडते आणि हा टिपायला उभाच आहे टिप्पर. <laughs> पाठी बघ, पाठी बघ. आणि हा आंब्याचं झाड पूर्ण भरलेलं आहे कैऱ्यांनी, पण आपण तोडू नाही शकत कारण का समाजाचं आहे.
अजून एक भेटली.
तर फक्त पडलेले आंबे. अजून एक भेटलाय. अरे वा वा. आणि हवाच एवढी आहे की खूप सारे आंबे पडत आहेत. दिसत असतील तुम्हाला थोडेफार. एकदम हाताला पण आहेत आंबे. वा वा, एकदम हाताला आंबे पूर्ण भरलाय. आणि हा तो घर आहे, बंगलो आहे जिथे आम्ही थांबलोय. तुम्ही किती कैऱ्या टिपलेत तुम्ही बघा. अरे बापरे, दहा बारा तरी असतील. अजून दोन तीन दिवसात अजून होतील ना, कारण का आंबे धपाधप पडतात.
हो.
सही आहे. पिकणार तर पिक पिकणार तर नाही ना हे.
माहित नाही मला.
झाडावरतून पडलेले आंबे पिकतात बहुतेक, तोडलेले नाही पिकत. तो बघ, तो अजून एक पडलाय तो आंबा. हे बघा, या मित्रांनी एक आंबा पडला दिलाय.
शुभमचा शुभमने जो ब्लॉग केला आहे अर्धा, त्यानंतर मी आता थोडंसं कंटिन्यू करते. आम्ही आता सगळं आटपून आलो आहे, आताच म्हणजे झाला थोडा वेळ, आणि अजूनपर्यंत संध्याकाळी परत माणसं येतील, त्यामुळे अशीच साडी आणि हे सगळं घालून जायला लागणार आहे. आणि हे लोकं बघा इकडे, हे क्रिकेट खेळतात.
ना माझी आहे, मी मगाशी बॉलिंग दिली ना, मला बॉलिंग नाही भेटली.
हे आमचे अहो बघा, ते पण क्रिकेट खेळायला चालू झाले. आणि तनिष्क रॅप कधी ऐकवणार आहे?
मी एकच बॉल.
हा संध्याकाळी बोललाय तू. संध्याकाळ झाली पण. पार तशा प्रकारे आवड झालेला आहे. पण यांच्यामध्ये खेळायला घुसलेले आहे.
येऊ का बॉलिंगला?
आठाच झाला. मजा येते गावाला येऊन. असं वाटतं आमच्या बनोटी गावाला चालू सेम तसंच सगळे फिलिंग आहे तिकडचे. घरं पण एकदम जवळजवळ आहेत. आम्ही तर कालच आलो संध्याकाळी आणि हे लोक आता सकाळी आले. मी गोप्रो ॲक्च्युली आणायला विसरली, त्याच्यामुळे मग आज शुभम ब्लॉग करतो.
तर बघा बॅटिंग करायला कोण आलाय?
खेळून बॅट्समॅन रेडी आहे.
सचिन तेंडुलकरची बहीण आली आहे.
एका हाताने बॅटिंग करणार, एका हाताने.
काय
आउट आउट करणार काय बघू दे ना.
मी बॉल टाकतो.
नाही नाही बघू दे, ते आउट करणार काय.
बघायचं आम्हाला, कॉम्पिटिशन बघायचंय.
आउट करू नका.
पहिले बॉल आउट.
बापरे, लहान पोरांसारखा टाकला मी.
चल लवकर टाक दीदी. स्टंप कळतं तुला? हे किती आहे हे?
केला मी. आमचा देवांशू हाय फाय दे देवांश. खूप मस्तीखोर आहे तो पण.
मला thank you. मला हाय बोल, हाय करता हाय.
देवांशू हाय बोल, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. इथे इथे चॉकलेट खाण्यावर हाय.
चौक ते पण तिथे काय तो कोण आहे?
हाय हाय
हाय हाय हाय हॅलो बोल, हॅलो.
हाय कर, हाय कर.
बारीक वगैरे टाक ना.
आणि खेळतातच आहे इथे.